लहान मुलांना सर्वप्रथम अक्षराची ओळख करून देणाऱ्या गुरु म्हणजे अंगणवाडी सेविका. त्यांचं मराठीसाठी योगदान भरीव आहे. यामुळेच मराठी राजभाषा दिनानिमित्त Yavatmalमध्ये मनसेनं अंगणवाडी सेविकांचा साडी चोळी देऊन सत्कार केला.
27 फेब्रुवारी कविवर्य कुसुमाग्रज यांची जयंती आणि याच दिवशी संपूर्ण maharashtraत मोठ्या उत्साहात मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. वास्तविकतेत मनसेच्या स्थापनेनंतर खऱ्या अर्थानं मराठी राजभाषा दिन हा संपूर्ण maharashtraत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून मनसेच्या वतीनं आपल्याला सर्वप्रथम अक्षरांची ओळख करवून देणाऱ्या गुरु म्हणजे अंगणवाडी सेविका या अंगणवाडी सेविकांचे मराठीसाठी योगदान भरीव आहे. लहान बाळांना आईनंतर अक्षरांची खरी ओळख करून देणारी म्हणजे अंगणवाडी सेविका. याच अंगणवाडी सेविकांचा मनसेचे जिल्हाध्यक्ष अनिल हमदापुरे यांच्या हस्ते साडी चोळी आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.